ड्रग कनेक्शन सांगलीत निष्पन्न कोटीचे पदार्थ सांगली जिल्ह्यातील कुपवाड येथे पुणे क्राईम ब्रँचची कारवाई पुणे क्राईम पोलीस व सांगली जिल्ह्यातील कुपवाड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कुपवाड पोलिसांच्या पथकाने छापा टाकून एकशे चाळीस किलो एम डी ड्रग साठा जप्त केला आहे या प्रकरणी आयोग अकबर बादशाह मकांदार रमजान हमीद मुजावर राहणार नूर इस्लाम मस्जिद जवळ कुपवाड अक्षय चंद्रकांत तावडे वय तीस वर्ष राहणार बाळकृष्णनगर कुपवाड अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत त्यांच्याकडे अजून कसून चौकशी सुरू असल्याची माहिती पुणे क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिले एक, एक फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये एका संशयिताकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज साठा मिळाला होता याबाबत समर्थ पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सांगली कुपवाड पर्यंत तस्करीचे धागेदोरे असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळताच पोलिसांनी कुपवाड या ठिकाणी बुधवारी पुणे क्राईम ब्रांच पोलिसांच्या पथकाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कुपवाड एम आय डी सी पोलिस यांच्या संयुक्त पथकाने शहरातील विविध ठिकाणी छापेमारी केली संशयित मकनदारी स्वामीमळा परिसरात भाड्याने खोली घेऊन त्या ठिकाणी साठा ठेवला होता स्वामीमळा परिसरात छापा टाकून एकशे चाळीस किलो एमडी ड्रग साठा जप्त करण्यात आला त्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारभावातील किंमत जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटीपर्यंत आहे या प्रकरणी मुख्य संशयित आयुब मकानदार वान्य दोघे अशा तिघांना ताब्यात घेतले आहे त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याची माहिती पुणे क्राईम ब्रांचचे सहायक पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी दिले पुणे क्राईम ब्रांच व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कुपवाड पोलीस पथकाने संयुक्त कारवाई केली कारवाईमध्ये कमालीची गुप्तता बाळगण्यात आली होती याबाबत संशयित स्वामीमळा परिसरात एक भाड्याने खोली घेतली होती संशयित आरोपी हा ड्रग तस्करी प्रकरणी एरोडा जेलमध्ये सात वर्ष होता तो काही महिन्यांपूर्वी जामिनावर बाहेर आला होता जेलमध्ये त्याची ड्रग माफियांबरोबर ओळख झाली होती या साखळीतून त्याची ओळख होऊन त्याने हा साठा शहरातील भाड्याच्या खोलीत ठेवला होता आठ ते नऊ वर्षांपूर्वी एम आय डी सीमधील कामोद ड्रग्स कंपनीवर छापा टाकून कोट्यावधी रुपयांचा केटामाइन ड्रग्स साठा जप्त करण्यात आला होता त्यानंतर हा कोट्यावधी रुपयांचा सा ड्रग्स साठा जप्त करण्यात आल्याने जिल्ह्यात खळबळ माजली आहे फेब्रुवारीला पुणे किलो मिळाले होते त्या समर्थ पोलीस स्टेशनला दा गुन्हा दाखल करण्यात आलेला दा आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज कुकवड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमाळा या ये ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे को तीनशे कोटीपर्यंतची आहे या बाबतीत आम्ही एकूण तिघेजणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे तपास चालू आहे आणि त्यांच्या सोबतीनं कारवाई करण्यात आलेली आहे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बैल आयकन दाबायला विसरू शकतो